पुरणपोळी लाटताना ती फाटते व पुरण बाहेर येतं. पीठ लावून पुरणपोळी लाटल्यामुळे ती नंतर पांढरी शुभ्र दिसायला लागते. त्याचबरोबर पुरणपोळी काठोकाठ फुगत नाही किंवा पुरण पातळ होतं. या सर्व शंका तुमच्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये दूर होणार आहेत. पुरणपोळी तयार करण्यासाठी योग्य पद्धतीने पीठ कसं मळावं, त्याचबरोबर पुरणयंत्र न वापरता एकदम मऊसूत पुरण झटपट कसं तयार करावं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जे पहिल्यांदा पुरणपोळी बनवत असाल त्यांच्यासाठी सुद्धा ही रेसिपी आहे. अशा पद्धतीने जर बनवलीत तर पहिल्यांदा बनवत असाल तरी सुद्धा पुरणपोळी अजिबात बिघडणार नाही, एकदम परफेक्ट अशी तयार होईल. तर चला, होळी सुद्धा येते तर होळीविशेष बनवूया एकदम परफेक्ट अशी पुरणपोळी. पुरणपोळी बनवण्यासाठी इथे मी एक कप हरभऱ्याची डाळ म्हणजेच चणा डाळ घेतलेली आहे. एक कप म्हणजेच पाव किलो इथे चणा डाळ घेतलेली आहे. सर्वात अगोदर ती आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि भरपूर असं पाणी घालून ही डाळ स्वच्छ धुवून घेऊया. डाळ स्वच्छ धुवून झाली की चणा डाळ जितकी घेतलेली आहे त्याच्या दुप्पट मी इथे पाणी घालणार आहे, कारण डाळ भिजल्यानंतर यातलं पाणी कमी होतं, तर त्यामुळे आपल्याला भरपूर असं यात पाणी घालायचं आहे. डाळ मी इथे स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता भरपूर असं यात पाणी घालणार आहे. पाण्याचं प्रमाण जरा जास्तच ठेवा, म्हणजे ही डाळ चांगली भिजली जाईल, कारण भिजल्यानंतर ती एकदम दुप्पट होते. आता झाकण देऊन मी इथे डाळ साधारण दोन तासासाठी भिजवून घेणार आहे. तुमच्याकडे जर एवढा वेळ नसेल तर एक तास किंवा अर्धा तास सुद्धा पुरेसा आहे. डाळ जितकी चांगली भिजेल तितकी ती पटकन शिजते, जास्त वेळ लागत नाही. रात्रभर सुद्धा तुम्ही ही डाळ भिजत घालू शकता. आता इथे डाळ पाहू शकता दोन तासानंतर छान फुललेली आहे आणि नखाने लगेच ती तुटली जाते, म्हणजे परफेक्ट अशी आपली डाळ फुललेली आहे, भिजलेली आहे. आता आपण ही डाळ शिजवून घेणार आहोत. त्यासाठी मी जितकी डाळ घेतलेली आहे तिप्पट तितकं आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. तर एक कप डाळीसाठी मी इथे तीन कप पाणी घालणार आहे. तुम्ही जर कटाची आमटी बनवणार असाल तरच याच्यामध्ये तीन कप पाणी घाला. जर तुम्ही कटाची आमटी बनवणार नसाल तर फक्त दोन कप पाणी ह्यात पुरेसं आहे, कारण आपण डाळ शिजल्यानंतर यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते गाळून घेणार आहोत आणि त्याच्यापासून कटाची आमटी तयार करणार आहोत. आता ह्या तीन कप पाण्यामध्ये मी एक चमचा तेल घालणार आहे आणि पाव चमचा हळद. आता हे सर्व मिक्स करून घेऊया आणि गॅसवर ठेवून पाण्याला उकळी काढून घेऊया. पाण्याला उकळी आल्यानंतर सुद्धा तुम्ही हळद आणि तेल घालू शकता, पण मी अगोदरच इथे घातलेलं आहे. तर आता इथे पाण्याला छान उकळी आलेली आहे, यात आपण भिजवलेली डाळ घालूया. तेल घातल्यामुळे डाळ छान मऊसूत होते आणि हळद घातल्यामुळे डाळीला छान पिवळा रंग येतो. आता ही सर्व डाळ घातल्यानंतर आपल्याला पुन्हा यातली जी उकळी कमी झालेली आहे त्याला पुन्हा उकळी येऊन द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर आपल्याला झाकण देऊन याला मध्यम आचेवर चार सिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत.
पुन्हा डाळीच्या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता एकदा मिक्स करून घेऊया आणि कुकरचं झाकण लावून मध्यम आचेवर चार सिट्या काढून घेऊया. जास्त गॅस ठेवून कुकरला जर सिटी दिली तर ही डाळ जी आहे व्यवस्थित शिजणार नाही, त्यामुळे मध्यम आचेवरच कुकरला सिटी काढून घ्या. डाळ शिजते तोपर्यंत पीठ मळण्याची योग्य पद्धत पाहूया. तर इथे मी मैदा घेतलेला आहे दीड कप. मी पूर्ण पुरणपोळी लगेच बनवणार नाहीये, अर्ध पुरण असंच ठेवणार आहे, त्यामुळे दीड कप घेतलेला आहे. पूर्ण पुरणपोळीसाठी तुम्हाला इथे दोन कप पुरण घ्यायचं आहे. पिठामध्ये घालूया चवीनुसार मीठ, एक चमचा साजूक तूप मेल्ट करून सुद्धा घालू शकता, मी असंच घातलेलं आहे, आणि दोन चिमूट हळद घातलेले आहे. पुरणमध्ये मी ऑलरेडी हळद घातलेली आहे, खूप जास्त पिवळी पण नको म्हणून मी इथे दोन चिमूटच हळद घातलेले आहे. जर तुम्हाला एकदम पिवळ्या रंगाची पुरणपोळी हवी असेल तर इथे पाव चमचा हळद घाला. घातलेले सर्व साहित्य पिठामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर आवश्यकतेनुसार पाणी वापरून आपल्याला सैलसर असं हे मैद्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. जर तुम्ही पहिल्यांदा पुरणपोळी करत असाल तर मैद्याचा वापर केलात तर तुमची पुरणपोळी अजिबात कुठेही बिघडणार नाही आणि योग्य पद्धतीने मळून घ्या. जसं करंजीला आपण थोडं घट्टसर पीठ मळतो तसं न मळता आपल्याला थोडं सैलसर असं पीठ इथे मळून घ्यायचं आहे. पिठाचा गोळा तयार करून मी तीन ते चार मिनिटसाठी हे पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे. आता वरून मी पुन्हा एक चमचा साजूक तूप घालणार आहे. इथे तेलाचा वापर सुद्धा करू शकता मळताना आणि थोडंसं एखाद मिनिटसाठी हे पीठ चांगलं असं मळून घेणार आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे चांगलं असं पीठ मळून घ्यायचं म्हणजे पुरणपोळी कुठेही फाटत नाही. पीठ मळताना मी इथे पूर्णपणे तुपाचा वापर केलेला आहे. तूप वापरल्यामुळे पुरणपोळीला अजून जास्त चव येते. तर इथे तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता. पीठ इतकं सैलसर मळायचं की ते व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे चांगलं खेचताच ताणलं गेलं पाहिजे. तर इथे सैल असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता पिठाचा गोळा करून त्याच्यावर झाकण देऊन आपल्याला अर्धा ते पाऊण तासासाठी हे पीठ चांगलं भिजवून घ्यायचं आहे. मध्यम आचेवर मी कुकरला चार सिट्या काढून घेतलेल्या आहेत आणि कुकर थंड करून मी झाकण काढून घेतलेलं आहे. तर इथे आपली अशी परफेक्ट अशी डाळ शिजलेली आहे. अशी मॅश झाली पाहिजे पूर्ण, अशी आपल्याला डाळ शिजवायची आहे. आता ह्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपण आमटीसाठी काढून घेणार आहोत, म्हणजे कटाची आमटी तयार करण्यासाठी. तर आता एका भांड्यामध्ये मी वरून चाळणी ठेवलेली आहे, त्यातून ही डाळ आपल्याला चाळून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचं सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. कटाची आमटी बनवण्याची माझी पद्धत मी तुम्हाला शेअर करणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये, तर नक्कीच तो व्हिडिओसुद्धा पहा. गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे आणि जे आपण डाळ गाळून घेतलेली आहे ती डाळ घालूया. तर इथे मी एक कप डाळ घेतलेली, त्यासाठी एक कप आपल्याला इथे साखर घालायची आहे. इथे तुम्ही पूर्ण गुळाचा सुद्धा वापर करू शकता. एक कप बारीक चिरलेला गूळ घ्यायचा. इथे मी पूर्ण साखरेची पुरणपोळी तयार करणार आहे. तुम्ही इथे अर्ध गूळ की अर्धी साखर असं सुद्धा घेऊ शकता किंवा पूर्ण गूळ सुद्धा घेऊ शकता. घातलेली साखर आपल्याला पूर्ण विरघळवून घ्यायची आहे. मिक्स करून झाली की त्यात थोडं कटाच्या आमटीमधून दोन तीन चमचे पाणी सुद्धा घालायचं, म्हणजे डाळ आपल्याला जी थोडीफार कुठे कच्ची पण राहिली असेल तर चांगली शिजवण्यास मदत होते.
आता ही डाळ जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला सतत मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून ती खाली लागू नये. लो फ्लेमवरच ही डाळ मी शिजवून घेते. तर इथे चार ते पाच मिनिट नंतर डाळीतलं पाणी जे आहे साखरेचं ते आटायला लागलेलं आहे. तर मी मॅशरच्या साहाय्याने ही डाळी थोडी हलकीशी मॅश करून घेणार आहे, म्हणजे आपल्याला ही डाळ वाटताना जास्त मेहनत लागणार नाही. आपण इथे पुरण यंत्रामध्ये डाळ वाटणार नाही आहोत, तर ही डाळ आपल्याला चाळणीमधून चाळून घ्यायची आहे. जर तुम्ही कधी पूर्ण साखरेची पुरणपोळी खाल्ली नसेल तर नक्कीच ट्राय करून बघा. जी आपल्याला मिठाईच्या दुकानामध्ये मिळते सेम तशीच ही पुरणपोळी लागते. तर कधी ट्राय केली नसेल तर नक्कीच ही करून पहा. पुरण पूर्णपणे कोरडं झालेलं आहे आणि मी गॅस बंद केलेले आहे. त्यानंतर इथे मी सुंठ आणि वेलचीची एक छोटा चमचा पावडर घालणार आहे आणि मी इथे जायफळ घेतलेला आहे अख्खा, तर इथे मी पाव चमचा इतकं जायफळ किसून घेणार आहे. गॅस बंद करून शेवटला जायफळ, वेलची आणि सुंठची पावडर इथे आपल्याला घालायची आहे, म्हणजे त्याचा जो फ्लेवर आहे, त्याचा सुगंध जो आहे तो शेवटपर्यंत तसाच टिकून राहतो. सर्व साहित्य मी डाळीत मिक्स करून घेतले. आता आपण इथे गरम गरम पुरण असतानाच एक भांडं घ्यायचं, त्याच्यावरून एखादी चाळणी ठेवायची आणि त्यात हे पुरण ओतून घ्यायचं आणि गरम गरम असतानाच ग्लासच्या मदतीने असं दाब देऊन हे पुरण आपल्याला चाळून घ्यायचं आहे. जर हे गरम पुरण थंड झालं चुकून तर काय करायचं, गॅसवर पुन्हा पॅनमध्ये घालायचं, एक ते दोन चमचे पाणी घालायचं आणि या पुरणाला गरम करून घ्यायचं आणि पुन्हा या चाळणीमध्ये घालून हे पुरण अशाच पद्धतीने वाटून घ्यायचं. तर पाहू शकता असं मऊसूत असं हे पुरण आपलं चाळून झालेलं आहे. अशाच पद्धतीने मी सर्व पुरण चाळून घेणार आहे. इथे तुम्हाला पुरण यंत्र वापरायची सुद्धा गरज नाही. गरम गरम असतानाच हे चांगलं वाटून घ्यायचं. सात ते आठ मिनिटातच हे पुरण सगळं चाळून तयार होतं. सर्व पुरण मी छान बारीक असं चाळून घेतलेलं आहे. आता मी इथे डाळीचं पाणी काढून घेतलेलं आहे आणि डाळीमध्ये साखर घालण्या अगोदर शिजवलेल्या डाळीमधून तीन चमचे अख्खी चणा डाळ काढून घेतलेले आहे. कटाची आमटीची रेसिपी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चाळून घेतलेल्या डाळीचा आपल्याला इथे एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. पुरण शिजवताना त्यात साखरेला सुटलेलं पाणी आपल्याला पूर्ण आटवून घ्यायचं आहे आणि घट्ट पुरण तयार करून घ्यायचं आहे, म्हणजे तुमचं पुरण अजिबात पातळ होणार नाही. जरी तुम्हाला वाटलं की पुरण पातळ झालेलं आहे तर ते पॅनमध्ये घालून पुन्हा चांगलं आटवून घ्या किंवा ते चाळून झाल्यानंतर फ्रीजमध्ये साधारण अर्धा ते पाऊण तासासाठी ठेवा, म्हणजे मस्त घट्ट असं पुरण इथे तयार होतं. पाऊण तासापेक्षा जास्त वेळ झाला. इथे मी पीठ पाहू शकता छान भिजवून घेतलेलं आहे आणि मऊ तयार झालेलं आहे. पुन्हा मी आता थोडा थोडा तेलाचा वापर करून इथे पीठ चांगलं मळून घेणार आहे चार ते पाच मिनिटसाठी.
हे पहा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पीठ असं खेचताच ते तारेसारखं ताणलं गेलं पाहिजे, म्हणजे मधूनच तुटलं नाही पाहिजे. तर इथे छान तारेसारखं ताणलं जातंय, म्हणजे हे परफेक्ट असं आपलं पीठ मळून भिजून तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने जर पीठ मळून घ्याल तर पुरणपोळी अजिबात फाटणार नाही आणि पुरणसुद्धा बाहेर पडणार नाही. आता आपण पुरणपोळी लाटायला घेऊया. त्यासाठी इथे मी एक पुरणाचा गोळा तयार करून घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार लहान मोठी पुरणपोळी करू शकता, त्यानुसार इथे पुरणाचा गोळा तयार करा. आता हाताला पीठ चिटकू नये त्यासाठी हाताला तेल किंवा वितळवलेलं तूप लावायचं किंवा इथे पिठाचा सुद्धा वापर करू शकता. आणि इथे आपल्याला अशी पारी तयार करून घ्यायची आहे. पारी तयार करून घेताना आपल्याला साईडच्या कडा ज्या आहेत त्या थोड्या पातळ करायच्या आहेत आणि मधला जो भाग आहे तो आपल्याला थोडा जाडसरच ठेवायचा आहे, म्हणजे पुरण पुरणपोळी लाटताना ती पटकन फाटणार नाही. तयार केलेल्या पारीवर मध्यभागी पुरणाचा गोळा ठेवायचा आणि पिठाच्या कडा वरच्या बाजूने करून पुरण आत ढकलून घ्यायचं. जर वरून एक्स्ट्राचं पीठ असेल तर थोडं काढून घ्यायचं आणि कडा बंद करून घ्यायच्या. जितका पिठाचा गोळा घेतलेला असेल त्यापेक्षा थोडं जास्त आपल्याला पुरणाचा गोळा घ्यायचा आहे, म्हणजे पुरणपोळी खायला जास्त चविष्ट लागते. पुरणपोळी लाटण्यासाठी इथे मी मैदा आणि तांदळाचं पीठ मिक्स करून घेतलेलं आहे, का ते मी पुढे सांगते. आता हा गोळा आपल्याला या पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे आणि हाताच्या मदतीने थोडा आपल्याला असा थापून घ्यायचा आहे, थोडा मोठा करून घ्यायचा आहे, म्हणजे पुरण सगळीकडे चांगलं पसरतं, एका जागी राहत नाही. आता आपल्याला लाटण्याच्या साहाय्याने एकदम हलक्या हाताने ही पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. पोळी सारखी सारखी न उचलता आपल्याला जसं व्हिडिओत दिसतंय तशाच पद्धतीने हलक्या हाताने गोल गोल फिरवत आपल्याला ही पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. जर तुम्ही सारखी सारखी ही पोळी उचलली तर ती तुटू शकते आणि चपातीला आपण जोर देऊन लाटतो तसं न लाटता आपल्याला हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. चपातीसारखी जोर देऊन लाटली तर पुरण यातलं पूर्णपणे बाहेर निघून जाईल. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली ही पुरणपोळी लाटून झालेली आहे. खूप जास्त पातळ नाही किंवा खूप जास्त जाड नाही अशी मी लाटून घेतलेली आहे. लाटल्यानंतर पोळी अजिबात पांढरी शुभ्र दिसत नाही, त्याचं कारण आपण तांदळाचं पीठ आणि मैद्याचं मिक्स पीठ वापरलेलं आहे, कारण तांदळाचं पीठ एकदम सरसरीत असतं आणि त्यामुळे ते पोळीला चिटकून राहत नाही आणि पुरणपोळी पांढरी शुभ्र होत नाही, हे सुद्धा लक्षात ठेवा. पुरणपोळी आता भाजून घेऊया. त्यासाठी मी चार ते पाच चमचे तूप एका वाटीमध्ये गरम तव्यावर वितळवून घेतलेलं आहे. तूप वितळल्यानंतर तवा सुद्धा आपला चांगला गरमच आहे, त्यावर आपण एक चमचा तूप घालूया. पहिली पोळी घालण्या अगोदर तव्याला चांगलं तूप लावून घ्या, म्हणजे पोळी जी आहे ती अजिबात कुठेही चिकटणार नाही आणि व्यवस्थित तयार होईल. आता जास्त गॅसवर आपल्याला ही पुरणपोळी एका बाजूने एक ते दीड मिनिटसाठी शिजवून घ्यायची आहे. तर पाहू शकता अजून मी पलटली सुद्धा नाहीये पोळी, तर लगेच ही टम्म फुगलेली आहे. एक मिनिट नंतर पुरणपोळी छान अशी फुललेली आहे. आता मी लगेच पलटून घेणार आहे आणि वरून भरपूर असं तूप लावून घेणार आहे. शक्यतो तेलाऐवजी तुपाचा वापर करा, म्हणजे पुरणपोळी खाण्यास एकदम चविष्ट लागते.
आता दुसऱ्या बाजूने सुद्धा मी पुरणपोळी छान भाजून घेणार आहे. पुरणपोळी भाजताना तवा चांगला गरम असला पाहिजे, त्याचबरोबर मध्यम किंवा कमी आचेवर पुरणपोळी भाजायची नाही, नाहीतर ती नंतर कडक होऊ शकते, त्यामुळे हाय फ्लेमवरच ही पुरणपोळी भाजा. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा मी पलटून भरपूर असं तूप लावून घेतलेलं आहे. आता जिथे जिथे आपल्याला पुरणपोळी कच्ची वाटत असेल तिथून अशी आपल्याला भाजून घ्यायची आहे. पुरण तयार करण्याची आणि पीठ मळण्याची हीच पद्धत जर तुम्ही फॉलो केली तर तुमची पण पुरणपोळी अशीच टम्म फुगेल, त्याचबरोबर एकदम मऊसूत अशी तयार होईल, कुठेही फुटणार नाही. पुरणपोळी मी छान भाजून घेतलेली आहे. अशाच पद्धतीने मी काही पुरणपोळ्या इथे तयार करून घेणार आहे. तव्यावरून ही पुरणपोळी काढल्यानंतर गरम गरम असताना व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे एखाद्या रॅकवर किंवा सुती कपड्यावर काढून घ्यायची. जर तुम्ही गरम गरम ताटावर काढून ठेवलीत तर ती वाफेने ओली होईल आणि मग ती लवकर खराब होऊ शकते. पुरणपोळी लवकर खराब होऊ नये त्यासाठी पुरणपोळ्या सर्व पूर्ण थंड करून घ्यायच्या. त्यानंतर पुरणपोळीला घडी घालून त्या सर्व पुरणपोळ्या आपल्याला एका डब्यामध्ये भरून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर एका ताटामध्ये पाणी घ्यायचं आणि त्या ताटामध्ये हा डब्बा ठेवून द्यायचा, म्हणजे ती पुरणपोळी लवकर खराब होणार नाही. किंवा फ्रीजमध्ये सुद्धा डबा ठेवू शकता आणि हवं तेव्हा गरम करून खाऊ शकता. जर जास्त वेळ तुम्ही अशीच बाहेर ठेवून दिली तर तिला बुरशी लागू शकते. बाहेर ठेवत असाल तर ताटामध्ये पाणी घ्या आणि त्यात डबा ठेवून द्या, म्हणजे लवकर खराब होणार नाही. सर्व टिप्स वापरून परफेक्ट अशी पुरणपोळी तयार केलेली आहे. पहिल्यांदा बनवणारे सुद्धा आरामात ही पुरणपोळी बनवू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत.